नारी, तुझ्या उत्तुंग भरारीपुढे गगनही मज ठेंगणे वाटते. तुझ्या विशालकाय पंखाखाली विसाव्याची जणू सावली दिसते. सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझे नाव सौ शिल्पा सचिन कुलकर्णी. आजचा माझा विषय आहे स्वातंत्र्य आणि सुरक्षितता, आधुनिक स्त्रीसमोरील मोठी आव्हाने. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने स्वराज्याला जन्म देणाऱ्या राजमाता जिजाऊ, खंबीरपणे अन्यायाला तोंड देणारी झाशीची राणी लक्ष्मीबाई, स्त्रियांना आणि मुलींना शिक्षणाचा हक्क देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, कर्तृत्व, नेतृत्व आणि मातृत्व सिद्ध करून रायगडाचा निमुळता कडा उतरून आपल्या बाळाला दूध पाजण्यासाठी जाणारी हिरकणी, अनाथांची माय सिंधुताई सपकाळ, अंतराळवीर कल्पना चावला, भारतातील पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी, त्यानंतर प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी झटणारी ही स्त्री, अशा सर्वांना माझा मानाचा मुजरा. स्त्री म्हणजे एक शक्ती, अन्यायाविरुद्ध लढणारी, अशक्य ते शक्य करणारी. आज 21व्या शतकामध्ये आजची स्त्री ही स्वावलंबी झाली आहे, आर्थिक साक्षर झाली आहे, आत्मनिर्भर झाली आहे. परंतु तरीही ती स्वतंत्र आणि सुरक्षित आहे का? खरोखरीच हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे. पूर्वीच्या काळी स्त्रीचे जीवन हे फक्त चूल आणि मूल यामध्ये गुरफटलेले होते. घराच्या उंबरठ्यापलीकडचे जग तिला माहिती नव्हते. परंतु आज काळ बदलला आहे. स्त्री शिकत आहे, कमावत आहे, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. परंतु तरीही स्त्री आणि पुरुष दोघे एकत्र कामावरून घरी येतात आणि आल्यानंतर चूल आणि मूल ही जबाबदारी मात्र फक्त स्त्रीच्याच वाट्याला येते. आजही अनेक कुटुंबामध्ये महत्त्वाचे निर्णय हे फक्त पुरुषच घेतो. स्त्री ही स्वतंत्र झाली नाही, पण स्वावलंबी झाली असे खेदाने म्हणावे लागते. स्त्री जर स्वतंत्र असती तर तिच्यावर कुठल्याही प्रकारचे अत्याचार झाले नसते. एक स्त्री, मुलगी, नात, सून अशा अनेक जबाबदाऱ्या, अशी अनेक पात्रे ती सहजपणे निभावते. परंतु तरीही आजची स्त्री ही सुरक्षित नाही. आपल्या कुटुंबावर संकट आल्यास ती महाकालीचे रूप धारण करते. आपल्या कुटुंबाच्या आर्थिक अडचणीमध्ये ती लक्ष्मी होते. आपल्या मुलांना सरस्वती बनून ती शिकवते. आपल्या घरातील सर्वांचे पोट भरण्यासाठी ती अन्नपूर्णा होते. म्हणूनच आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीला देवतेचा दर्जा दिला आहे. आता जग बदलत आहे. मुलगी शिकते, प्रगती करते, मोठ्या मोठ्या पदावरती विराजमान होत आहे, परंतु तरीही ती सुरक्षित नाही आणि याचे कारण समाज हा स्वतःच ठरवतो.
स्त्री घराबाहेर वेळावेळी पडते, तिने अमुक प्रकारचेच कपडे घातले पाहिजेत, ती माझ्यापेक्षा जास्त शिकते, ती माझ्यापेक्षा जास्त कमावत आहे, तिने मला नकार दिला, अशी एक ना अनेक कारणे देऊन समाज हा फक्त स्त्रीलाच दोष देतो. स्त्रीच्या डोक्यावर पदर असावा अशी अपेक्षा करताना पुरुषांच्या डोळ्यात तिच्याबद्दल आदर असावा. पुरुषांनी प्रत्येक स्त्रीला आदराने आणि सन्मानाने पाहिले पाहिजे. आज आपण आपल्या आजूबाजूला अनेक अत्याचार होताना पाहतो. आजच्या स्त्रिया ह्या खरोखरी स्वावलंबी आहेत, परंतु सुरक्षित नाहीत. आपल्या आजूबाजूला आपण पाहतो की स्त्रिया हुंडाबळी, बलात्कार, विनयभंग, मानसिक दबाव ह्यांचे शिकार होताना आपल्याला दिसत आहेत. परिणामी त्या नैराश्यग्रस्त होतात आणि आत्महत्येसारखं पाऊल उचलतात. कोणतीही घटना आपल्या आयुष्यात जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचे गांभीर्य लक्षात येत नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना आपले आदर्श मानतो. त्यांनी कुठल्याच स्त्रीवर कधीही अन्याय होऊ दिला नाही आणि झालाच तर दोषीला कठोरातील कठोर असे शासन केले. आज असे छत्रपती शासन असणे अत्यंत आवश्यक आहे. एखादा आरोपी कायद्यातील पळवाट शोधून वा इतर कोणत्याही कारणाने जर मोकाट सुटला तर इतरांच्या मनात कायद्याविषयी भीती राहत नाही. या उलट जर त्या आरोपीला जलद आणि कठोर असे शासन झाले तर सर्वांच्या मनामध्ये असे गुन्हे करण्याविषयी जरब बसेल आणि असे गुन्हे परत घडणार नाही. स्त्री जन्मा तुझी अजब कहाणी, ओठी हसू आणि नयनी पाणी, कर्तृत्व सिद्धता सदा ठेवी ध्यानी, कर्तव्यपूर्ती सदा म्हणे. परंतु तरीही एक प्रश्न ऋतुनी मनी, स्त्री सुरक्षितता आहे का जनी? उत्तर याचे सांगा देईल का कोणी? स्त्री जन्मा तुझी अजब कहाणी. आजची स्त्री ही स्वावलंबी झाली, परंतु आता तिला स्वसंरक्षण करणे हे अत्यंत गरजेचे आहे. कोणी संकटामध्ये आपली मदत करेल, संकटातून आपल्याला तारून नेईल, ही पूर्वीची मानसिकता आता बदलली पाहिजे. यासाठी मुलींना लहानपणापासूनच स्वसंरक्षणाचे धडे दिले पाहिजेत. धाडसी स्त्रियांच्या शौर्यकथा सांगितल्या पाहिजेत. समाजातील सुजाण नागरिकांनीही ह्या सर्व गोष्टीकडे डोळसपणे पाहिले पाहिजे. आजकालच्या जगामध्ये, आजच्या युगामध्ये शालेय शिक्षणासोबतच संस्काराची अत्यंत गरज आहे. शालेय स्तरापासूनच शिक्षकांनी असे संस्कार मुलामुलींना दिले पाहिजेत. चांगल्या वाईट गोष्टीची जाण मुलांसोबतच मुलींनाही दिली पाहिजे. आणि समाजातील सुजाण नागरिकांनी एखाद्या मुलीचे बरे वाईट झाल्यानंतर हळहळ व्यक्त करत बसण्यापेक्षा आणि मेणबत्त्या घेऊन मोर्चे काढण्यापेक्षा अशी कोणती वाईट घटना जर आपल्या डोळ्यासमोर घडत असेल तर ती रोखली पाहिजे. तरच खऱ्या अर्थाने स्त्री सुरक्षित होईल आणि आधुनिक स्त्रीसमोर असणारे स्वतंत्र आणि सुरक्षितता हे आव्हान संपुष्टात येईल. आपले मुली मुली कोणत्याही निर्बंधाशिवाय, भीतीशिवाय घराबाहेर वावरू शकतील.
आदिशक्ती तू प्रभूची भक्ती तू, आदिशक्ती तू प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू मावळ्यांची भवानी तू, झाशीची राणी तू मावळ्यांची भवानी तू, नभी झेपावणारी पक्षिणी तू, नभी झेपावणारी पक्षिणी तू, कर्तव्यदक्ष गृहिणी तू, नभी झेपावणारी पक्षिणी तू, कर्तव्यदक्ष गृहिणी तू. वार नाही तलवार आहे, तू तर समशेरीची धार आहे. वार नाही तलवार आहे, तू तर समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, स्त्री म्हणजे अबला नाही, तू तर धगधगता अंगार आहे, तू तर धगधगता अंगार आहे. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.